श्री स्वामी समर्थ मैत्रिणींना आपलं सहर्ष स्वागत करत आहे बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवस झाला व्हिडिओ अपलोड केला नव्हता. तर खूप लोकांच्या कमेंट्स येत होत्या की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत. तर आजपासून आपण ब्लाऊज मेकिंगचे नवनवीन व्हिडिओ टाकणार आहोत, जेणेकरून ज्या महिलांना आपल्याला ब्लाऊजचा क्लास झालेला आहे त्यांना ब्लाऊजचे व्हिडिओ, ज्यांचा क्लास झालेला आहे परंतु त्यांना पेपर कटिंग नीट जमत नाही, ब्लाऊजची फिनिशिंग जमत नाही, छातीची मापं नीट घेता येत नाहीत, अशांसाठी आपण काय करणार आहोत, आजपासून आपला नवीन यूट्यूब चॅनल जो आहे बाईचं टॅलेंट यावरती आपण ब्लाऊजचे व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुम्ही या यूट् यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. आणि ज्यांना ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत असतील शिवण्यासाठी किंवा पेपर कटिंग नीट जमत नसेल त्यांनी आपले हे व्हिडिओ पाहून आपण घरच्या घरीही ब्लाऊज शिवू शकतो, तसेच परफेक्ट प्रकारे शिवू शकतो. ज्या महिलांनाही अजिबातही कोणत्याही प्रकारचे ब्लाऊज शिवता येत नाही तेही या व्हिडिओवरून आपले ब्लाऊज बघून शिकू शकतात. तसेच ज्या महिलांना चौथा भाग, छातीचे चौथे भाग, मुंड्याचे चौथा भाग असं वगैरे काही काढता येत नसेल त्यांच्यासाठीही सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज मेकिंग क्लास घेऊन आलेले आहे. तर तुम्ही आपला ब्लाऊजचा मेकिंगचा क्लास पूर्णपणे पहा आणि आपल्याला या ब्लाऊज मेकिंगमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने, जेणेकरून एकदा पाहिला आपला व्हिडिओ की आपल्या लगेच डोक्यात बसेल आणि आपण लगेच ब्लाऊज शिकायला तयार होऊ आणि आपला ब्लाऊजचे कटिंग हे आपल्याला परफेक्ट प्रकारे समजेल आणि ते पाहून आपण ते ब्लाऊज योग्य प्रकारे शिवू शकू अशी मी अपेक्षा करते. आणि आपले ब्लाऊज मेकिंगचे व्हिडिओ पाहायला नक्कीच विसरू नका. तर लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला आणि आपले व्हिडिओ रोजचे रोज नक्की पाहत राहा. Thank you.